मी आज आली आहे काकूंकडे आणि मी नेहमीच ह्या रोडनी जातेच असते. खडकवासला डॅमच्या इथल्या चौपाटीच्या इथे ही त्यांची हातगाडी लावलेली असते आणि त्या खूप छान प्रकारे बटाटा भजी, कांदा भजी, पालक भजी आणि चहा आणि मेन म्हणजे फ्रेश करतात. आता बऱ्याच ठिकाणी मी बघितलं ना, त्यांनी तयार करून ठेवलेलं असतं ऑलरेडी आणि तेच फ्राय करून देतात. पण काकू पूर्णपणे फक्त त्यांना ऑर्डर जर दिली ना, समोरासमोर तयार करून देतात. आता माझ्या गाडीमध्ये सुषमा आणि माझ्याकडे एक जण रिलेटिव्हजमध्येच होते, सेंटर बघायला आले होते सिंहगड पायथ्याच्या इथलं, म्हणून मी त्यांना घेऊन गेले होते. म्हटलं तर येताना दुपारची अशी जेवणाची वेळ निघून गेली आहे, म्हणून म्हटलं चला. तर पाऊस मस्त पडतोय आणि पाऊस पडतोय म्हणून म्हटलं सगळ्यांनाच भजी देऊया, कारण सुषमा आमची जी आहे ना ती सेंटरला होती, पॅरालिसिस सेंटरला कामाला. आमच्यासोबत सुषमा सुद्धा आहे की जी आपल्या इथे पॅरालिसिसची ट्रीटमेंट घ्यायला होती आणि ती पूर्णपणे बरी झाली. तिला घरी गेल्यानंतर असं वाटलं की घरात वेळ जात नाहीये, तर मी पुन्हा पॅरालिसिसमध्ये येऊन वृद्धांची सेवा करेल, ज्यांना पॅरालिसिस झाला आहे त्यांना, म्हणून ती पुन्हा सेंटर जॉईन केलं. पण इकडे जे सिंहगड पायथ्याचे ते बेवारस लोक सांभाळते, तर तिथे स्टाफचा फार प्रॉब्लेम होता, त्यामुळे सुषमाला तिथे शिफ्ट केलं. पण तिथे शिफ्ट केल्यानंतर पण असं कळालं तिथे विशेष काही काम करत नव्हती. मग म्हटलं ठीक आहे, तिला दुसरं काहीतरी ऑप्शन्स देऊया, कारण तिला पॅरालिसिस झाल्यामुळे खूप काही विशेष मेहनतीचं काम असं नाही करतात. तर काकूंनी म्हणजे खास तर हा व्लॉग आहे आमचा काकूंच्या भजीसाठी. आणि काकूंनी अशा प्रकारे कांद्याची भजी तळून, पालक भजी तळून वेगळी ठेवली आहे, कारण त्यांनी जे इथे ठेवलेल्या असतात ना त्या अर्धवट फ्राय केलेल्या असतात आणि नंतर मग त्या पुन्हा तेलामध्ये डीप फ्राय करून घेतात आणि गरम गरम लोकांना देतात. पण बटाट्याची भजी तशी केलेली नसती, गेल्यावर त्या बटाटा भजी करतात. बटाटा कापणं, बेसन पीठ तयार करणं आणि फ्रेश बटाटा भजी मी ऑर्डर सांगितली आहे. आणि मॅगी तर खूप छान करतात. आपण सिंहगड खडकवासला डॅमच्या थोडंसं पुढे आलो ना तर चौपाटी असं म्हणून म्हणतात, उजव्या हातालाच आहे खडकवासला डॅमची चौपाटी.
हे का? हाय आहे चहा पण दोन चहा.
थोडंसं पुढे पास केलं की तिथे एक 5-6 गाड्या लागलेल्या असतात.
एक मिनिट हा, मला तेवढे भजी बघू दे.
तर ह्यांच्या स्पेशली श्रीनाथ स्पेशल कैरी भेळ आणि श्रीनाथ, काकू शॉपचं नाव काय आहे तुमच्या? श्रीनाथ ना?
श्रीनाथ वडापाव.
श्रीनाथ वडापाव असं त्यांच्या शॉपचं नाव आहे. आणि तुम्ही जर कधी खडकवासल्यामध्ये आलात फिरायला, पावसाचा आनंद घ्यायला आलात तर काकूंच्या शॉपला नक्की व्हिजिट करा.
मी 8 ते 9 वर्ष झाले ह्या रोडने, माझा नेहमीचाच रोड आहे, कारण मला इथूनच आश्रमात जावं लागतं गोळेवाडीमध्ये. आणि काकूंमुळे मला त्यांची इतकी सवय झाली ना, मी कुठेही जात नाही, फक्त त्यांच्या इथे येते. इव्हन मला एखादं हॉटेल जरी दिसलं तरी मी त्या हॉटेलमध्ये कधीच जाऊ शकत नाही, कारण मला त्यांच्या हातची चव माझ्या घरच्यांना पण माहिती आहे आणि माझ्यामुळे बरेचसे आमच्या घरातले सगळेजण काकूंच्या इथे भजी खायला येतात. काकूंनी अशा प्रकारे छान गरम गरम भजी केली आहे. काकूंच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. काकू, याला चौपाटीच म्हणतात का खडकवासला? पण ह्या खडकवासल्याच्या पुढे आहे ना, मग काय म्हणतात ह्या एरियाला?
हा हा. DIT road.
हा, DIT road.
DIT road.
DIT road इथे काकूंची चौपाटी आहे. आणि वडापाव तर याच्यापेक्षा खूप टेस्टी करतात. वडापाव, बटाटा भजी असं त्यांचं स्पेशल आहे. पण बाकी हातगाडीपेक्षा काकूंच्या हातची भजी नक्की खा, मॅगी खा, अगदी स्पेशल आणि प्रसिद्ध आहे. तर नक्की काकूंना व्हिजिट द्यायला या बरं का सगळेजण. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये काकूंचा फोन नंबर आणि पत्ता देते. DIT road लक्षात ठेवा.
10 रुपये आले.
काकूंनी अशा प्रकारे भजी गरमागरम केली आहे. पाऊस आणि भजी असं कॉम्बिनेशन आम्ही खाणार आहोत. <laughs> आणि काकू बोला की काहीतरी.
काय बोलायचं?
त्या खूप लाजतात बरं का, कारण त्यांनी कधी मोबाईल कॅमेरा असं फेस नाही केलेलं. पण माझी इच्छा आहे आपल्यामुळे प्रत्येकाला मदत झाली पाहिजे आणि त्यांच्या हातची चव सगळ्यांना कळली पाहिजे, म्हणून मी खास. आणि ही चटणी एवढी सुंदर असते ना, ह्याला कांद्याची चटणी असं म्हणतात. तुम्ही सगळ्यांनी खाल्लीच असेल, पण कधी आलात ना खडकवासला डॅमच्या पुढे तर नक्की या. काकू कुठे आहे तुमचं?
आमचं DITच्या पुढे थोडंसं.
DITच्या पुढे. सांगा सगळ्यांना म्हणून नक्की या भजी खायला.
नक्की या.
<laughs>
<laughs> तुम्हाला एक प्लेट राहू द्या ना यातली. हां, आखी पूर्ण घेऊ.
हा घेते. हा, अशा प्रकारे आम्ही खडकवासला डॅमच्या इथं नाही, इथे सुषमा माझ्या गाडीतच होती, मग तिला मी वारजे सेंटरला सोडायला घेऊन चालली आहे. तर म्हटलं चला मग जाता आता भजी खाऊयात, म्हणून भजी ऑर्डर केली. काकूंच्या शॉपचं नाव आहे श्रीनाथ वडेवाले आणि सुषमा सोबत होती आणि गोळेवाडी सेंटरला होती, त्यामुळे हा पूर्ण खडकवासला डॅम आहे आणि त्याच्या बाजूलाच श्रीनाथ वडेवाल्यांचं काकूंची गाडी आहे. आणि सुषमा सेंटरलाच होती, मग तिला म्हटलं चला जाता आता भजी आणि कॉफी घेऊयात. तर अशा प्रकारे आम्ही भजी एन्जॉय करत आहोत.